Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
दोन तासाची पायपीट, चिखल -माती,दगड-गोटे तुडवत सीईओनी गाठलं दापूरमाळ. ब्रेकिंग न्यूज मराठीच्या बातमीची घेतली दखल. शहापूर तालुक्यातील अतिशय दुर्गम भागातील ठाणे जिल्हा परिषदेच्या दापूरमाळ या मोडकळीस आलेल्या शाळेत पहिली ते पाचवी पर्यंत एकूण चोवीस विद्यार्थी जीव मुठीत घेऊन शिक्षण घेत असल्याची बातमी ब्रेकिंग न्यूज मराठी या वृत्तवाहिनीनं प्रकाशित करून येथील व्यथा मांडली होती. याची तात्काळ दखल घेत ठाणे जिल्हा परिषदेचे कार्यतत्पर अधिकारी असलेले मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत तब्बल सहा किलोमीटर कठीण आणि अवघड असणाऱ्या रस्त्यावरून पायपीट करत दापूरमाळ शाळा गाठली व त्या ठिकाणची परिस्थिती स्वतः जाणून घेतली. रोहन घुगे यांनी दापूरमाळ शाळेची दुरावस्था बघताच संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. यावेळी त्यांनी दापूरमाळ गावातील ग्रामस्थांशी चर्चा करून महिला व ग्रामस्थांना भेडसावणाऱ्या समस्या ऐकून घेतल्या. अतिशय प्रतिकूल परिस्थिती कशा पद्धतीने ग्रामस्थ राहतात याची माहिती घेऊन शाळा व अंगणवाडीसाठी एक इमारत आणि गावातील ग्रामस्थांना घरकुल, पिण्याच्या पाण्याच्या उपाययोजना करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले. विशेष म्हणजे रोहन घुगे यांचा वाढदिवस असतानाही कच्चा किंवा पक्का कुठलाही रस्ता नसताना छोट्या मोठ्या टेकडीवर चढाई करत पायवाटेने तब्बल दोन तास चालून शाळा व गावच्या समस्या जाणून घेतल्यानं त्यांच्या कर्तव्यनिष्ठतेचं जिल्ह्याभरात कौतुक होत आहे. आम्ही त्यांना ज्यांना मतदान करून निवडून दिलं त्या आमदाराचे पाय कधी आमच्या गावाला लागले नाहीत, परंतु ठाणे जिल्ह्याचा मोठा अधिकारी आमच्या गावात आला, आमच्या समस्या जाणून घेतल्या, याबद्दल आम्ही आनंदी असल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. तसेच सीईओ साहेबांचे आभार मानले. यावेळी प्रकल्प संचालक छायादेवी शिसोदे, शहापूर गट विकास अधिकारी राठोड, गट शिक्षण अधिकारी रामचंद्र विशे, शिक्षक संतोष बोंद्रे यांच्यासह पंचायत समितीचे अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. अशा कार्यतत्पर सीईओंना ब्रेकिंग मराठीच्या वतीनं मानाचा मुजरा. Breaking news Marathi, Shahapur, Kasara.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.